तो सांगते आता डॉल्फिन दिसणार नाही, म्हणजे आवराव लांब बोलून आता बोलते डॉल्फिन नाही दिसणार, द्यायचं टाकलून खाली आपल्याला. कुठे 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 कुठे? अजून दुसऱ्या लोकेशनला आलोय. मस्त इथं बोटी बिटी सगळ्या फिरायला. इजा इनीच्या. हाय गाईज, आता कुठे आलोय तू? मायणी कोणाचा चष्मा लावलेला? मायणी कोणता चष्मा लावलेला? कोणाचा चष्मा लावलेला? माझं नाव काय?
याचं मी.
याच्या मी
आम्ही गोव्याला.
आले गोव्याला.
गोव्याला.
काय करणार आहे?
तू काय करणार आहे सांग त्यांना. बोटिंग.
आम्ही ना त्याच्यावरी बसतान.
बोटिंग. बोट मध्ये बोल.
बोटमध्ये बसून आम्ही.
बोट मध्ये बसणार.
आणि लॉलीपॉप खायला.
चष्मा कोणता लावलाय?
याचं मी.
HME. माझं नवीन नाव HME.
Dolphin trip.
HME
ये गरमी खायसाठी येतात इकडे.
HME HME. गरमी खायला की हवा?
हाय.
गरमी खायला की हवा खायला येतात?
गरम गरम.
ऊन.
धूप.
एलियन आहेत.
हा, एलियन आहेत. बाहेर देशचे एलियन आहेत ते.
धूप. हा हा हा, इथे याला धूप खायला धूप. आमची एक बस आणि एक गाडी एवढंच घेऊन आले आम्ही. काय गाड्या बिड्या घेतल्या नाहीत, तो डोक्याला ताप ठेवला नाही.
की पडू नको.
कितने लोग हैं सर टोटल उधर ले लो.
चला आता पटापट पटापट बोटीत बसा. चला रे. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. लागले लागले.
चला बापगाव बापगाव बापगाव.
बापगाव बापगाव बापगाव, गंधारी गंधारी बापगाव. अजून काय? सापाटा उंबाटा, चला लवकर.
घेतो इकडे घेतो.
सापाटा उंबाटा बापगाव, 10 रुपये, 10 रुपये. थांब, माणूस चढत थांब जरा एक मिनिट. इतकं इतकं जीव माझ्यावर पुरू तुझा. लाईफ जॅकेट मला देतो. हा मग गपचूप राहा.
घाल ना अगं कुठेतरी, काय होतं?
असं खेच आणि ते
ए आहे तर करा कमसे कम एक जण बी बघा नाही तोंडाकडे.
Hi guys.
Hi guys, hi guys.
hi guys, आम्ही बोटिंग करतो.
हा बघ, I main माणूस आहे.
हाय, आम्ही आलाय गाईज.
चला
पूर्ण ना तुला सामान.
ए बघ.
ए!
टाईट वाईन टाईट करा, लावा ना.
राहू दे ना, कोण बघ पडायला आले हो, टाईट करीन ना पटकन. नाही पुरू, पडायला पटकन टाईट करायचा, पडायला का लगे टाईट करा ना, पहिले सांगतो.
अरे काय टाईट कर.
हेच ना पुरू पुरू रील का राऊंड मारायला एक जण बी काही बोलत नाही. राऊंड मारायला का राऊंड? डॉल्फिन, डॉल्फिन दाखवणार आहे आपल्याला.
डॉल्फिन डॉल्फिन दिसतच नाही.
हे तर मला माहितच नव्हतं. येऊ मस्त डायरेक्ट.
मग बघा ना आता दाखव.
डॉल्फिन, चलो डॉल्फिन बघायला भेटणार आहे गाईज. आता मला माहित पण नव्हतं, मी डायरेक्ट येऊन बसलोय.
डॉल्फिन शोर दुबई का?
अबे क्या है रे, तेरा हाथ तो बहुत बड़ा हो गया. चला बोला पटापट. गेली केसा शिंबा बोल गाणी.
अरे गोव्याच्या किनाऱ्यावर दाखवा होडीने
येशील का नीले सागरी. आता पुरं ग नाखवा गेला तिकडे दुसऱ्या बोटीत. ये था शॉट, ये यो डेंजर था. ये लाइफ जैकेट जरूरी है पुरु पुरु.
बहुत जरुरी है, बहुत जरुरी है.
हाँ बहुत जरूरी है, अभी लग रहा है मेरे को, पहला नहीं लगा था. तेव्हा तिथे लोकेशन बा, लोकेशन बा सही.
वाव.
ह्यो आमचा बीच होता, बोला ह्यो आमचा बीच होता, तो सध्या पाण्याखाली गेलेला आहे.
हा यो का.
ह्यो आमचा राहायचा ठिकाण होता, सकाळी 7 ते रात्री 10.
काहीतरी सांग. हा
आणि आता सध्या या पावसात पाण्याखाली गेलाय.
काही काही डिटेल्स द्या मला जरा. हिराचा हिरा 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 शार्प नाही.
आणि तो वरती लाईट हाऊस.
लाईट हाऊस ओके. आणि हा लाईट हाऊस आहे. हा
हा.
ये बंगला का नाम है मिलेनियम प्लेस।
राजा भाऊ त्याचं तोंड बघू द्या ना मला.
मिलेनियम प्लेस। ये बंगला के ऑनर का नाम है जिमी कागदिल।
राजा भाऊ तुमचा हात काढा ना. हा
जिमी कागदिल ऑनर का नाम। ये बंगला 80 करोड़ का है। 7 फ्लोर है। इसमें हिंदी मूवी शूटिंग हुआ है, भूतनाथ, अमिताभ बच्चन का भूतनाथ
हा
और हसीना मान जाई इसमें शूटिंग है।
ओ छोटा बच्चा इधर से गिरा था क्या? हाँ,
कौन सा छोटा बच्चा? ये माणूस.
इधर आया नहीं?
तो भूतनाथ मधला वो छोटा बच्चा इधर लगा था उसको, इधर ही गिरा था क्या?
हाँ हाँ इधर।
अच्छा.
अच्छा एक तर अर्धवट बातमी लेके आते और बोलते अच्छा. माईला आवाज नाही, माई आवाज देते ना मम्मी.
नीचे वाला ये गोवा का सेंट्रल जेल है,
अयो, आवडा कलर भारी मारले.
जेल है
आपल्या जेलला बी, जेलला बी ह्याला बरं वाटत.
अभी बंद है।
तो काय ती भेटलाय कल्याण.
ऊपर
इतना अच्छा कलर मारा है तो कोई भी आ.
हाँ,
वो आगोदा फोर्ट है, आगोदा फोर्ट, आगोदा फोर्ट
ओके, ये ऊपर का. हाँ, अगोदा फोर्ट.
ये जेल चालू है क्या? पुलिस है क्या उसमें?
और ये जेल है.
अभी बंद हुआ है।
अरे अभी बंद हो गया, नहीं तो दो दो थे अपन के पास.
उसमें वो हिंदी मूवी शूटिंग हुआ है, कयामत, बागी 2, सिंघम, स्टाइल फोर्ट के ऊपर ही हुआ है।
अच्छा, ये सिंगम वाला जेल है.
म्हणजे सिंगमचा Police station.
हो, समजलं आता सिंगमचा.
सीधा देखो लेफ्ट साइड ऊपर वो सिग्नल लाइट, लाइट हाउस, वो बाहर से बड़ा बड़ा शिप आता है ना, उसको सिग्नल दिखाता है।
हाँ, ये लाइट है.
देखो बाहर,
वो गोल घूम रहा है वही क्या?
हाँ घूमता है, बाहर शिप खड़ा है ना।
हाँ, ये देखो, ये लाईट सिग्नल.
हाँ.
सिग्नल आणि यो जेल. एवढा भारी जेल असले आपली लोक तर इथंच येऊन राहतील. अशी
हा, तवरच बाकी राहिले.
काय बोलतोय?
उधर लेके चलो.
उधर क्या करने का बाबा?
ना त्यांना बसवा.
भैया, डॉल्फिन बिल्फिन नको दाखवू आम्हाला, ने रिटर्न.
हा,
भैयाला बरं डॉल्फिन बिल्फिन दाखवू आम्हाला, ने रिटर्न.
हो बाबा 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 बाबा, आला लागला पाणी. सीमा, कसं वाटते सीमा? थांब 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 थांब. यांचं ऐकायला सांग सगळ्यांना, ऐकायला सगळ्यांना, ऐकायला सांग त्यांना, ऐकायला सांग.
इकडे नवरा आला बायकोला मकराला.
नवरा आले बायकोला बकराला सगळ्यांचं. ये बघ, दिसतात क्लिअर इथं व्हिडिओ मध्ये. तो सांगते आता डॉल्फिन दिसणार नाही, म्हणजे आवरा लांब बोलून आता बोलते डॉल्फिन नाही दिसणार, द्यायचं टाकलून खाली आपल्याला.
बघत राहा इथं.
अरे बाबू, बसा ना आम्हाला.
कुठे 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 कुठे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, तो बघ, तो बघ, तो दाखव याला.
नाही दिसणार, नाही दिसणार, नाही दिसला, नाही दिसला,
हे बघ, समोरच आहे, हे बघ, तुला दाखवा. आहे, आहे, हे बघ, हे सरळ सरळ. ए सुमी, एका साईडला नका येऊ.
नाही दिसला, नाही दिसला, नाही दिसला.
ए, बघ, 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 समोर इकडे इकडे आला.
हे बघ, हे बघ, हे बघ, आले बघ, हे बघ, हे बघ,
या साईडला आला.
कुठे
इकडे आला.
आला बघ, आला बघ.
कुठे
हे बघ डॉल्फिन.
इकडे वरती येईल.
कुठे?
घ्या ना.
इथं येईल.
तेच बघतोय.
हे बघ, इथे आहे, इथे आहे का?
इथे कुठे?
आहे आता.
येईल बघ, येईल बघ.
अरे डॉल्फिन ये ना भाई, लवकर घरात जायचंय.
आहे, आहे. तो बघ, तो बघ.
दिसला, दिसला,
दिसला चटका तुला?
दिसला फायनली. बाबा इथे आऊसा डॉल्फिन बघायला आले.
दिखा रे बाबा, ए भैया, सब दिखा.
पुरं बाबू बसला. भैया, रिटर्न घे रे.
ए, अजून काय?
बाबा, नको ना.
मम्मी.
नाही. ए तो बघ, तिथे पुढे पण आहे. अगं ऋतू, बाद झाला तुझं डॉल्फिन.
सगळ्यांचं डॉल्फिन निघले इथं. नाही, यांचं चाललंय डॉल्फिन वाजून बघायचं आहे.
मग असं नाही तर काही सकाळी 6 वाजता उठून या.
थांबा सीमा.
मम्मा, भीती वाटते.
भीती वाटते चुटकीला. पाण्याच्या पूल मध्ये आणले ना.
हा घे स्विमिंग पूल, चुटका स्विमिंग पूल घे आता स्विमिंग पूल. यो भी काही करा रे.
हो ना, त्यांच्या बोटी वल्ले झाले.
त्याच्या बोटी गेल्या. आपल्याला दिसला बाबा डॉल्फिन, कारण तोंड काढून दिसलं, पाटात तर दिसली त्याची, बस झाला. जम्प तर मारली.
मला या साईडचा दिसला.
काय घ्यायचंय? मॅगीचा वास आला मला आता. इथं का आलोय आपण? इथं का आलोय?
ना तिथं
बस आहे मोबाईल.
आला तरी बोललो.
चीज सँडविच आहे.
मेवनीच आहे.
ना काकडी ना टोमॅटो किती जाड आहे.
ते गोव्याला तुम्ही इथं तुम्हाला मॅगी 60 रुपयाला.
ही मॅगी किती? 60 रुपये.
एकाची बी शोध ना जेवण्यावरती.
कुठला काय दिलं त्याला पण नाही समजत.
हिचा बी नाही ना याचा बी नाही.
सँडविच काय हो?
सीमा भरो, सीमा सीमा भरो.
काय म्हणा
खपला तेवढा समजतं फक्त.
नाही ग, गरम आहे.
तो बा, तो बा, तो हा लगेच डोका खाली. हा
बघ घाम फुटला ग.
गरम गरम खाल्लं ना आम्ही.
भूमी, ए भूमी चीज, भूमी चीज इकडे बघ, चीज.
मम्मी चीज कर, मम्मी चीज कर.
आवाज संपला. तिकीट दिले आम्हाला 25 रुपयाचं तिकीट.
25 रुपये तिकीट आहे.
25 रुपयाचं. हे फिरायचं 25 रुपये.
बरं जायचं.
लक्ष्मण जल्दी बोल, नहीं तो पनीर की गाड़ी निकल जाएगी.
बघितलेला तोच इकडे आणला.
तो पाण्यात येऊन बघितलं.
चलो चलो. माकड दिसला मला तर चुकून बोललो मी.
वहिनी काहीतरी घेतच नशीब तुम्हाला ते भेटेल तरी.
मग ते दिलं आम्हाला फाडून, आम्ही आमचं बी फाडलं असतं. शिडा बिडा मजबूत आहे सीमा. चल अरे वजन कमी करा. अयो माय गॉड, लाईट जिगजिगते सीमा. वरती चढायचं वरती. नाही नाही सीमा सीमा इथे चाल पहिले. म्युझियम आहे म्युझियम. यो तिकडनं मगाशी पाण्यात बघितलेलं, आता तो इथं आणलंय. चला सीमा चालवायला आणले. ये बात है, बस एवढाच आहे तो सिस्टम. फोर्ट आहे फोर्ट. मी काढता, मी काढता, दोघा जण थांबा. इकडे यो नवीन कपल्स, तिकडे बघ रे.
नवीनच कपल, लेटेस्ट वाला.
नवीन कपल्स, लेटेस्ट कपलचा शूट चालू आहे इथे.
तर ऐ! आता फोटोशूट करतो आम्ही सगळे. सगळं खायचं सोडून आम्ही दोघी हे खायचं ठरवले. पूजा गोला खायचंय?
बोला.
गोला. महाबळेश्वरला पण जाऊन असंच काहीतरी खाऊ. चांगला बनवलं
महाबळेश्वरचा गोरा भारी
है ना.
मग तिकट आणि हो, पण आपल्याला डाल वगैरे असते.
इधर बाकी है रे. वापाले वापाले वाप खोल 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 खोल.
डाल असते. डाल.
काय झाला झाला आता भात घातला का लगे. मीठ नाही, मीठ.
मीठ नाही, मीठ. उद्या हो ना, चला चावल धुवून टाके. पाणी नको घेऊ का?
चल टाक पूजा, चावल टाक, चल पटकन.
पाणी नको. किती वाटावा दिवसा.
तर गाईज आता माझी तयारी झालेली आहे आणि मनूताई अजून जेवतायत. म्हणजे आम्ही ठरवलं जेवायचं नाही पण जेवलं. आणि हिची पण तयारी झालेली आहे. सगळे मस्त मस्त रेडी झालेत आम्ही. मस्त मस्त कपडे घातलेत.
गाईज, आपल्या सेलिब्रिटीचं एकदम लुक मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट गोवा स्टाईल, एकदम सोफ्ट
गोवा स्टाईल फॉरेनर. आणि तिकडं माणूस अजून गेला, पळाला तो माणूस बिना तयारीचा. तर आमची तयारी झाली आहे. अजून खूप सारे मॉडेल्स येणार आहेत बाहेर. एक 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 म्हणते काय वेळ करतो तू? एक सेकंड. इधर देखो ये भी रेडी हो गए. आणि भाभी टकाटक भैया होगा.
भैया भी टकाटक निकले.
काय टका टका निकले भैया?
सकाळी
नॉर्मल दिख रहे ना. भाभी जी ने बोल दिया. कोण सगळ्या सगळ्या भाभ्या टकाटक. सीमा बघू, सीमा चल. मैं भाभी और भैया की बेटी बोलते. चेंज झाली आमची गाडी, चेंज गाडी चेंज हो.
लय भारी वाटतं. बीचवर चालल्या.
बीचवर चालले ना? बीचवर थोडी चालले आपण आता.
बीचवर चालल्या.
नाही,
हो.
कोणी बंद केला?
रेस्टॉरंटला चाललोय.
नाही नाही, बीचला चालल्या.
बीचला चालले मला माहीतच नसतं.
बीच बीच चालले.
बीचवर चालले
बीच वरून माहिती ना?
नाही.
बीच चालले.
शिट यार. चला ए कुठे झाले पुरू?
पूर्व ती चप्पल काढा आणि तिथं कोपऱ्यात सँडल आहे ती घाला.
बिर्याणी नेता नाही, बिर्याणी आपल्याला.
मोबाईल लपवा लपवू चालले.
खंडर दिख गया मेरे को.
हो ना, खाली उतर तर खरी.
एवढी सुधेरी एक चप्पल वेगळी, एक चप्पल वेगळी घातले. पुरू काय पुरू तसंच निघलंय. चला पार्किंगचं इथं 500 रुपये. चला घरा जाऊ.
चल ना रे, उतर ना बटाट्या.
हा चला घरी, चला घरी नाही मी तुम्हाला सगळ्यांना.
रेशमाईनी देणार आहेत आम्हाला.
चला आता 300 रुपयाला फायनल झालेला आहे आणि 300 रुपयाला फायनल झालेला आहे फायनली आता.
चला ना आता टाइमपास खायला करता.
चला पोरो,
कपडे घ्यायचे तू येताना दुकानं बंद होतील हा का?
कपडा नाही घ्यायचं.
चल आप किती राहील?
ए समुद्र खवा ये.
हो, लगेच सांगतो बनवायला. मी आहे गोव्याला, मी बनवायला सांगतो ते. ए, इधर से. हाताला पकडा, दोन्ही हाताला पकडा.
अभी किधर मिलेगा ये कीटोस? हसा ये बीचवर कशाला ये? यांचं काय काम आहे? आम्ही बीचवर फिरलोय नाही, आम्ही बीचवरती फक्त चाललोय चाललोय आणि पाय दुखलेत. मग आता काहीतरी वेगळा करायचा प्लॅन आहे. वेगळा म्हणजे काय करणार नाही, हे चालवणार चालवणार आणि आम्हाला घरी सोडणार असं वाटतंय. म्हणून तुला काय वाटतंय?
मला मागचं वाटतं.
तुला असं वाटतंय बाय ना थकवा लागत, बाय थकले. हे बघ डिस्कशन डेंजर चालू आहे यांचं.
जा ना तिथं बस जा ना तिथं जा ना बस.
पूजा
इथं बस जा, इथं बस जा, इथं बस जा, इथं बसता ये ना. ए टीना त्या घे ग ती चुटकीला बाजूला.
पेंगलं या.
ये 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 माझी पोर ये बस.
ए, तिथं ये ना, तिथं बस.
ए चुटका चल.
चुटका जा, चुटका तिथं
ए चुटका, हिला काय बोलतो?
नाही इथं जा, नाही तर ये मांडी होती.
हिचं नाव काय आहे? हिचं नाव काय आहे?
नाही बस बसून सेपरेट आहे ना.
नचमी नचमी. तर बीच वरती पण फिरून झालेलं आहे आणि सगळी हाऊस पुरी झाली आहे सगळ्यांची. आता सगळे जाऊन झोपतील घरी मुकाच. आता काय
आणि लगेच उद्या येतील. उद्या येतील डायरेक्ट पावाला.
उद्या परत कुठे?
पावाला.
चला झोपा आता, चला बाय.
बाय. आता उद्या भेटू डायरेक्ट.
डायरेक्ट उद्या.